आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चैत्र नवरात्रोत्सव निमित्त भागवती सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पायी प्रवास करणाऱ्या एका वृद्ध भाविकाचा आंघोळ केल्यानंतर चक्कर येऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना विठेवाडी, तालुका देवळा येथे आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास घडली. प्राथमिक माहितीवरून मृत्यूचे नेमके कारण उष्माघात किंवा हृदयविकाराचा झटका असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतो. कैलास बुधा सोनवणे, वय वर्ष साठ, राहणार सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे हे त्या मृत भाविकाचे नाव आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही धुळे, जळगाव, नंदुरबार, शिरपूर, दोंडाईचा व शिंदखेडा आदी परिसरातून हजारो भाविक चैत्र उत्सव निमित्त गडावर भागवती सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी पायी यात्रेस निघाले आहेत. आज सकाळी पायी यात्रेत सहभागी असलेल्या कैलास सोनवणे या वृद्धाने विठेवाडी परिसरातील भालचंद्र निकम यांच्या शेतात आंघोळीसाठी पाण्याची व्यवस्था असल्याचे बघितल्याने तेथे थांबून त्यांनी आंघोळ केली. मात्र आंघोळ केल्यानंतर त्यांना चक्कर आली आणि ते आंघोळीच्या ठिकाणीच कोसळले व घटनास्थळी त्यांचा मृत्यू झाला. हा प्रकार इतर भाविकांच्या लक्षात येताच याची माहिती पोलिसांना देण्यात आली. असता उपनिरीक्षक विनय देवरे, A S I Dilip Sonawane, police कर्मचारी सुरेश कोरडे, श्रवण शिंदे आदींनी घटनास्थळी धाव घेत मृत सोनवणे यांच्या पिशवीत असलेल्या कागदपत्रावरून त्यांच्या नातेवाईकांना फोनद्वारे घटनेची माहिती दिली. यानंतर पंचनामा करीत पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय देवळा येथे पाठवला आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.